Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय भयानक आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनमध्ये अचानक येऊन टपकलेल्या तन्वीने आता सायलीला मारण्यासाठी भयानक प्लान केलेला असतो आणि जॉनसोबत केलेला तो डाव आता सायलीला मारण्याऐवजी अर्जुनवर उलटून अर्जुनच त्यामध्ये सापडलेला असतो. आणि जेव्हा आता अर्जुन त्या संकटात सापडतो त्यावेळी आता जीवाच्या आकंताने धावून येऊन सायलीने अर्जुनला वाचवलेले असते आणि तन्वीला फाट्यावर मारून तन्वीच्या प्लानला आसमान दाखवून आज खऱ्या अर्थाने सायली आता अर्जुनच्या प्रेमात पडताना आपण बघणार आहोत. तर आता त्यामध्ये जीवन मरणाच्या दारातून अर्जुनला बाहेर काढून आज खऱ्या अर्थाने सायली ही अर्जुनच्या प्रेमात पडताना आपण बघणार आहोत. प्रियाचे तीन तेरा नऊ बारा करत आता जीवन मरणाच्या दारातून यमाच्या दरवाजातून आता अर्जुनचे प्राण आता सायलीने परत आणलेले असते आणि खऱ्या अर्थाने सायली ही अर्जुनची बनलेली असते आणि त्याच वेळेस प्रियाचा खेळ खल्लास झालेला असतो. तर त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली माथेरानमध्ये हनीमूनसाठी आलेले असतात. तर आता प्रतापने त्याच्या मित्राला सांगून हॉटेलमध्ये अर्जुन आणि सायलीची सर्व काही व्यवस्था करून दिलेली असते. आणि इकडे मात्र हनीमूनमध्ये अर्जुन आणि सायलीला अद्दल घडवण्यासाठी महिपत साक्षीने आता प्रियाला पाठवलेले असते आणि तिच्यासोबत जॉन नावाचा त्यांचा माणूसही सोबतीला दिलेला असतो. जेव्हा आता जॉन आणि प्रिया रूममध्ये येतात तेव्हा प्रिया ही जॉनसोबत आता सायलीला गायब करण्यासाठी एक भयानक डाव आखते. तन्वीने तिचा सर्व प्लान आता जॉनला सांगितलेला असतो. सायलीला यामध्ये कसे अटकवायचे हे जॉनच्या पूर्ण आता लक्षात आलेले असते. आणि आता इकडे सायलीला मात्र त्या रूममध्ये अजिबात कम्फर्टेबल वाटत नसते, पण अर्जुन सायलीचा एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. बाथरूमला साडी लावून सायलीचा तो प्रॉब्लेम आता अर्जुनने सॉल्व्ह केलेला असतो. तर आता इकडे ब्रेकफास्ट घेऊन जॉन हा अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये आलेला असतो आणि खास हनीमून कपलसाठी रात्री या हॉटेलमध्ये पार्टीचा इव्हेंट ठेवला असल्याचे जॉनने आता अर्जुन सायलीला सांगितलेले असते आणि त्याचबरोबर हनीमूनमध्ये आलेले कपल्स आता तिथे गेम खेळणार असल्याचे सुद्धा जॉन हा अर्जुन सायलीला सांगतो. आणि आता नो डिस्टर्ब म्हणून जॉन हा अर्जुन सायलीच्या रूममधून बाहेर गेलेला असतो आणि त्यानंतर आता पार्टीच्या वेळेस तन्वीसोबत जॉनने भयानक प्लान केलेला असतो. इकडे आता अर्जुनने सायलीची समजूत घातलेली असते आणि अर्जुन सायलीला म्हणतो की मिस सायली, तुम्ही आता पार्टीमध्ये काहीही गडबड घोटाळा करू नका, कारण विशू काकांच्या नजरेत जर आपण खोटे नवरा बायको आहोत हे आले तर मग आपला डाव एका सेकंदातच खल्लास होईल आणि विशू काका लगेचच फोन करून डॅडला सांगतील. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही काही काळजी करू नका, आता माझा प्रॉब्लेम जवळपास संपलेला आहे आणि आपण खरे नवरा बायको आहेत हेच मी आता त्या पार्टीमध्ये दाखवून देईल. इकडे आता तन्वीने जॉनला प्लान समजून सांगितल्यानंतर आता तन्वीने माथेरानमध्ये अर्जुन सायलीचा पाठलाग करून ज्यावेळेस अर्जुन हा सायलीला फिरायला नेतो त्यावेळी आता निसर्गरम्य वातावरणात सायलीला प्रत्येक पॉईंट आणि स्पॉट कसे अर्जुन दाखवतो आणि आता प्रेमाने अर्जुन सायली कसे निसर्गाचा आनंद घेत असतात आणि सायली ही आता पाय घसरून पडताना कशी अर्जुनच्या मिठीत आलेली असते हे सर्व तन्वीने बघितलेले असते. तेव्हा तन्वीचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि इकडे प्लान केल्यानंतर आता तन्वी विचार करत म्हणते की सायली, तुला अर्जुनच्या मिठीत येण्याची खूप हौस आहे ना, आता बघ मी तुला कशी गायब करते ते. तर आता जॉनसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि आता इकडे प्रिया जॉनला सांगते की मी तुला भरपूर पैसे दिले आहेत, पण या कानाची त्या कानाला खबर लागता कामा नये. जॉन म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, मी साक्षीचे मीठ खाल्ले आहे. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली इकडे पार्टीमध्ये आलेले असतात. तर पार्टीमध्ये अर्जुन पुन्हा सायलीला म्हणतो की आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे अजिबात विशू काकाला कळता कामा नाही बरं का. त्याच वेळेस आता सायलीला पुन्हा कॉन्ट्रॅक्टचे नाव घेतल्यामुळे राग येतो आणि रागाने सायली पुन्हा तिच्या बेडरूममध्ये निघून येते. तर आता पुन्हा अर्जुन सायली पाठोपाठ येत सायलीची माफी मागतो आणि कान पकडून म्हणतो की सायली, मला माफ करा, पण हे मी सर्व आपल्यासाठीच करतोय, तुम्ही मनात राग धरू नका. सायली म्हणते की प्रत्येक वेळेस तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय काढणे काही गरजेचे आहे काय? अर्जुन म्हणतो की सायली, मला माफ करा, आता पुन्हा मी त्याचे नावसुद्धा घेणार नाही. आता इकडे मात्र प्रियाने लगेचच प्लान केलेला असतो आणि आता सायलीला म्हणून अर्जुन हा पुन्हा सायलीला पार्टीमध्ये घेऊन जाऊ लागतो आणि त्याच वेळेस प्रिया ही लाईट ऑफ करते आणि आता जॉनला सांगितल्याप्रमाणे प्रियाने लाईट ऑफ करताच आता जॉन पाठीमागून येऊन आता लगेचच ती चादर हा सायलीच्या अंगावर टाकण्याऐवजी अंधारात अर्जुनच्याच अंगावर टाकतो आणि लगेच ते कंबलने अर्जुनचे तोंड दाबून आता लगेचच जॉनने अर्जुनलाच गायब केलेले असते. लगेचच जॉन हा अर्जुनला घेऊन फ्रीजरमध्ये टाकतो आणि फ्रीजरचा दरवाजा बंद करतो आणि पटकन आता जॉन हा प्रियाकडे येऊन काम आपले फत्ते झाल्याचे सांगतो. तेव्हा प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रिया म्हणते की सायली, आता तुला मी कायमचे गायब केले आहे आणि आता बघू तू कशी अर्जुनच्या जवळ हनीमूनमध्ये येते ते. तर आता लगेच प्रिया ही जॉनला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू या हॉटेलमधून गायब हो, नाही तर कोणी बघितले तर पुन्हा पंचायत होईल आणि संशय येईल. तर आता पैसे देऊन प्रियाने जॉनला कायमचे गायब केलेले असते आणि जॉन हा पळून गेलेला असतो.
इकडे आता अंधारात सायली ही पुढे निघून जाते, पण आता इकडे अर्जुन हा फ्रीजरमध्ये अटकलेला असतो आणि आता तिथे अर्जुन हा सायलीला फोन करू लागतो, पण आता सायलीचा फोन काही लागतच नसतो आणि आता अर्जुनचे सर्व प्रयत्न आता फेल झालेले असतात आणि अर्जुनचा जीव आता गुदमरू लागतो. तर आता त्याच वेळेस सायली ही अर्जुनला बघू लागते. पाठीमागे अर्जुन काही दिसत नसतो. अर्जुन सर, अर्जुन सर अशा हाका मारत जीवाच्या आकंताने आता सायली पुन्हा रूममध्ये येते आणि त्या फ्रीजर शेजारून आता सायली दोन तीन चक्कर मारते, पण आता अर्जुन काही तिथे दिसत नसतो. इकडे आता अर्जुन आणि सायलीसाठी कल्पनाने पुन्हा देवीची पूजा केलेली असते आणि लगेचच दिवा पेटवून कल्पना आरती घेते, पण त्याच वेळेस तिथे असलेला धाग्याचा बंडल हा पेट घेतो आणि नक्कीच हा काही अपशकून झाला आहे असे कल्पनाला वाटून अर्जुन आणि सायली तर संकटात नाही ना असे आता कल्पना विचार करते. आणि आता सायली त्या फ्रीजर शेजारून तीन ते चार चक्कर मारते, पण तिथे सायलीला काहीच समजत नसते. पण त्याच वेळेस तिथे येताच प्रत्येक वेळी तिथे अर्जुनच्या आता परफ्यूमचा वास येतो आणि लगेच सायली ही संशय येऊन फ्रीजरचा दरवाजा उघडते आणि त्यामध्ये आता अर्जुन जवळजवळ बेशुद्धच पडलेला असतो. अर्जुन हा थंडीने खूप काकडून गेलेला असतो आणि त्याच वेळेस भीतीने घाबरून आरडाओरडा करत सायली आता हनीमूनमधील त्या सर्व माणसांना बोलावते आणि पळतच ती सर्व माणसे येऊन अर्जुनला फ्रीजरमधून बाहेर काढतात. अर्जुनचे सर्व अंग थंडगार पडलेले असते आणि अर्जुन आता बेशुद्ध पडलेला असतो. तर आता पटकन आता अर्जुनला उष्णतेची गरज असल्याचे आता सायलीच्या लक्षात येऊन लगेचच सायली त्या डस्टबिनमधील सर्व वस्तूंना काडी लावते आणि लगेच तिथे उष्णता तयार करते आणि लगेच अर्जुनला अर्जुन सर उठा उठा असे म्हणत आता सायली ही ऊब देत असते, पण अर्जुन बेशुद्ध असतो. तेव्हा आता अर्जुनला सी पी आर देण्याची गरज असल्याचे आता सायलीच्या लक्षात येते आणि इकडे आता तो आरडाओरडा ऐकून ताबडतोब तन्वी तिथे येते आणि अर्जुनची ती अवस्था बघून तन्वी म्हणते की हे कसं उलटं झालं, सायलीला गायब करण्याच्या नादात या जॉनने या अर्जुनला तर का फ्रीजरमध्ये नाही अडकवले, तर आता सायलीला गायब करायचे होते आणि याने तर अर्जुनलाच गा गायब केले असे आता तन्वीच्या लक्षात येते. आणि ल इकडे आता तन्वीच्या प्लानचे बारा वाजलेले असतात. तर आता इकडे सायलीने ऊब देऊन लगेचच आता तन्वी विचार करते की अर्जुनला तर सी पी आरची गरज आहे, मग आता तन्वी सायली जर खोटी बायको असेल तर ती अर्जुनला सी पी आर देणार नाही, पण आता इकडे अर्जुनचा जीव वाचवण्याचे महत्त्वाचे असल्यामुळे मागे पुढे न बघता लगेच आता अर्जुनच्या तोंडात तोंड घालून सायली ही अर्जुनला श्वास देते आणि लगेचच आता अर्जुन हा शुद्धीवर आलेला असतो आणि तन्वीचे धाबे दणाणलेले असतात. तर कसे वाटले अर्जुन आणि सायलीचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.